जुनी पेन्शन योजना लागू करा म्हणून दिनांक चौदा मार्च दोन हजार तेवीस रोजी विराट मोर्चा काढून सरकारला धडा शिकवणार. आजच्या संपाच्या पार्श्वभूमीवर ज्या काही चर्चा बैठक झाली त्यात मुख्य सचिव, मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांच्यात जी काही चर्चा झाली त्या चर्चा निराशाजनक झाल्या आहेत. सरकारने वेळ वेळ काढूपणा धोरण अवलंबिले आहे. जुनी पेन्शन योजना स्वीकारण्याची घाई करणार नाही. आम्ही संप मागे घेतल्याची घाई करणार नाही. उद्यापासून बेमुदत संप सुरू राहील. सरकारच्या दबावाला आम्ही घाबरणार नाही किंवा मोसमा कायदा लावा किंवा गोळ्या घाला, अशा खणकर मुलाखत डॉक्टर संजय पाटील यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी प्रदेशाध्यक्ष संजय पाटील, जिल्हाध्यक्ष अशोक चौधरी, पोद्दार नाना व सर्व सहकारी अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पूर्ण प्लॅनिंग असली पाहिजे. काहीही असलं, काहीही झालं तरी आपल्याला हा संपपर्यंत मागे घ्यायचा नाही.
चल ना मग. थोडं फोटो एक मारून घेतो मला.
एवढा मोठा आवाज याआधी एन पी एस आणि जुन्या पेन्शनसाठी निघालेला नव्हता. हा.
साहेब असतील, तायडे आप्पा असतील, संपूर्ण तालुके आम्ही साक्री, शिंदखेडा आणि शिरपूर तिन्ही तालुक्यातले सगळे कार्यालय आम्ही पिंजून काढलेले आहेत. नुसते कार्यालयच नाही तालुक्यातले, तर जिल्हा लेवलमध्ये धुळ्या जिल्ह्यामध्ये जेवढे कार्यालय आहेत, शासकीय कार्यालय, सगळ्या कार्यालयांमध्ये गेट मिटिंग घेतलेल्या आहेत. सगळ्या कार्यालयातल्या कर्मचाऱ्यांनी एकच विषय मांडलेला आहे की काही झालं तरी आपली ही पेन्शन योजना मंजूर होईपर्यंत संप करण्यासाठी आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. कुठल्याही पद्धतीने आम्ही तडजोड करणार नाहोत. सगळ्या कर्मचाऱ्यांची अत्यंत उत्कृष्ट अशी भावना तयार केलेली आहे आणि कर्मचाऱ्यांनी स्वतःहून आम्हाला प्रेरणा दिली आहे की आपण कुठल्याही पद्धतीने मागे हटता कामा नये. या पद्धतीने जर तुम्ही काम करत असाल तर आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. आणि ही एकच जुनी पेन्शन या योजनेसाठी संपूर्ण दोन हजार पाच नंतर लागलेले कर्मचारीच नाही तर त्याच्या आधीचेही कर्मचारी आणि नंतरचेही कर्मचारी तेही याच्यात समाविष्ट आहेत. विशेषतः याच्यामध्ये आपण एक भूमिका आणखी घेतलेली आहे की जे लोक कॉन्ट्रॅक्ट बेसवर कामं आहेत, कॉन्ट्रॅक्ट बेसच्याच लोकांना जोपर्यंत नोकर भरती तुम्ही करणार नसाल तर ते कॉन्ट्रॅक्ट बेसच्याच लोकांना यापुढे कंटिन्यू करा, ही आपली त्याच्यामध्ये आग्रहाची मागणी आहे. आणि त्या दृष्टिकोनातून कॉन्ट्रॅक्ट बेसचे कर्मचारीसुद्धा आपल्या पाठीशी या संपामध्ये सहभागी आहोत. तर उद्याचा जो संप होणार आहे तो न भूतो न भविष्यते असा जो आपण पाहत असतो, एवढ्या मोठ्या समन्वय समित्या, जेवढे एकोणसाठ कर्मचारी संघटनेच्या समिती समन्वय समित्या सगळ्या याच्यामध्ये समाविष्ट आहेत. उद्याचे रस्ते पूर्ण धुळे शहरात आपल्याला गजबजलेले दिसले पाहिजे. धुळे शहरामध्ये दुसरा कोणताही दिसता कामा नये, ती फक्त एकच मागणी दिसली पाहिजे, ती म्हणजे एकच मिशन जुनी पेन्शन, एकच मिशन जुनी पेन्शन या भावनेने आपल्याला सगळ्यांना काम करायचे आणि आपण सगळेजण उत्स्फूर्तपणे त्याच्यामध्ये समाविष्ट झालेले आहात. आणि सरकारला आपल्या पुढे नमल्याशिवाय पर्याय नाही. त्यांनी आत्ताच आपल्याला सांगितलं आहे की पेन्शन जर लावायचं असेल तर मीच लावू शकतो, हे फडणवीसांचं वाक्य आहे. फक्त तो एकंदर मी कशात लगेच त्वरित कसं काय लावायचं एवढा मोठा प्रश्न आहे, तर तो कुठेतरी आपण त्याला ओढलं पाहिजे आणि आपणही एकदम लगेच एक संप केला म्हणजे आपली मागणी मंजूर होईल या भावनेने सुद्धा आपण त्याच्यामध्ये राहता कामा नये. परंतु यावेळेस आपण त्याच्यामध्ये आपण अधिकृतपणे लिहिलेलं आहे की आमची जी पेन्शन योजना जर मंजूर केली तरच आम्ही संप मागे घेणार आहोत, अन्यथा आम्हाला दुसऱ्या कोणत्याही मागण्यांमध्ये स्वारस्य नाही. ज्या मागण्या आहेत त्या आपण पुढे मागणारच आहोत. तर यापुढे आपण सगळ्यांनी त्याच्यामध्ये उद्याच्या संपामध्ये संपूर्ण धुळं शहर गजबजलं पाहिजे अशा पद्धतीने आपण सगळ्यांनी रस्त्यावर उतरावं अशी मी भूमिका व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द.
ज्येष्ठ नेते मित्र, गेल्या एक महिन्यापासून आपण या संपाची पूर्वतयारी करत होतो. जेव्हा बारा तारखेला नाशिक येथे मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये ठरलं की महाराष्ट्रातील सर्व कर्मचारी संपावर जाणार. या संपाची तयारी करण्यासाठी केवळ एक महिना अवधी मिळाला. या एका महिन्याच्या कार्यकाळात महाराष्ट्रातील सर्व कर्मचारी कशा पद्धतीने संपावर जाईल, हा संप यशस्वी कसा होईल यासाठी प्रत्येक संघटनेच्या अध्यक्ष पदाधिकाऱ्यांनी त्यांनी कसोशीने प्रयत्न केला. आपला विभाग, आपलं कार्यालय, आपली आस्थापना कशा पद्धतीनं बंद राहील याचा पूर्वपूर्ण आपण प्रयत्न केला आणि आज आपण शेवटच्या टोकाला येऊन टोकलो की उद्यापासून होणारा बेमुदत संप आम्ही यशस्वी करू असा ठाम विश्वास आमच्यामध्ये प्रत्येकामध्ये जागृत झाला आणि म्हणूनच हा संप उद्याची संपाची तयारी पूर्वतयारी पूर्णपणे झाली असं म्हणायला काही हरकत नाही.
जुनी पेन्शन सर्व कर्मचारी शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू करा या प्रमुख मागणीसाठी बेमुदत संप उद्यापासून पुकारण्यात आलेला आहे. या अनुषंगाने धुळ्यामध्ये कल्याण भवन राज्य सरकारी कर्मचारी संघटनेच्या कल्याण भवन पासून भव्य अशा मोर्चाचं शक्ती प्रदर्शन सरकारवर ला दाखवण्यासाठी एक मुखानं या ठिकाणी हजारोच्या संख्येने कर्मचारी शिक्षक एकजूट होतील आणि त्या मोर्चाचा समारोप हा जेल रोडला होणार आहे. आजच्या संपाच्या पार्श्वभूमीवर ज्या काही चर्चा झालेल्या आहेत मुख्य सचिव आणि उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री आणि विरोधी पक्षांच्या पातळीवर ह्या चर्चा अत्यंत निराशजनक झालेल्या आहेत. सरकारनं याच्यातून वेळ काढूपणाचं धोरण अवलंबलं आहे आणि आम्ही घाई करणार नाहीत जुनी पेन्शन योजना स्वीकारण्याचं असे जे वक्तव्य माननीय मुख्यमंत्री माननीय उपमुख्यमंत्र्यांनी केलं त्याच ला आम्ही प्रतिउत्तर दिलेलं आहे. आम्ही सुद्धा संप मागे घेण्याची घाई करणार नाही, बेमुदत संप चालेल. आम्ही कुठल्याही प्रकारच्या सरकारच्या दबावाला, कुठल्या मेस्मा कायदा लावा का, गोळीबार करा का, लाठीचार्ज करा, आता आम्ही मागे हटणार नाही. जुनी पेन्शन स्वीकारल्याशिवाय थांबणार नाही. उद्या सर्व कर्मचारी शिक्षक शिक्षकांनी मोठ्या संख्येनं कल्याण भवन येथे जमावं असं आवाहन आम्ही करीत आहोत.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.